रस्त्यावर पहिला अधिकार कुणाचा आहे चालण्याचा? भारतीय नागरिक तर सगळेच आहे ना, पाकिस्तानचे नागरिक आले का इथं? हा? जो भारतात राहतो तो भारतीय नागरिक आहे की नाही? कुणाचा अधिकार आहे पहिला?
वाहनांचा.
कोणत्या वाहनांचा? रस्त्यावर सगळ्यात पहिला अधिकार असतो राष्ट्रीय सुरक्षेसाठी जे वाहन असतं, म्हणजे in the case army on duty, ज्यावेळेस राष्ट्रीय आपदा येते किंवा काही येते त्यावेळेस सगळ्यात पहिला अधिकार त्यांचा असतो. त्याच्यानंतर जे आपलं हे आहे फायर ब्रिगेड वगैरे हे ते एखादा इन्सिडेंट झाला त्यावेळेस, आणि त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स आहे, त्याच्यानंतर अवजड वाहनं, कारण की ते टॅक्स पे करतात, त्यांच्या टॅक्स पेमेंटमध्ये रोड बनतात, आणि त्याच्यानंतर आपण उरले सुरलेले आपण ही आहे. तर आता सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी अपघात पाहिले, आता सगळेजण एकामेकाला ओळखता बघता, त्यांना वाटतं की अरे ढमक्याचा ऍक्सिडेंट झाला, फलाण्याचा ऍक्सिडेंट झाला, त्याचं हे तुटलं ते तुटलं, असं आहे. त्या तुटल्यानंतर तुम्ही कधी गेले का कोणत्या ऍक्सिडेंट पेशंटला भेटायला गेले? अ गेले ना भेटायला? काय होतं? काय होतं?
ते नेहमी दुसऱ्यांची चूक सांगतात.
नाही, चूक तर सांगतं, चूक चुकीचा विषय नाही. हे बघा, माणूस, ते एक वाक्य आहे ना, माणूस हा स्वतःच्या बाबतीत वकील, दुसऱ्या बाबतीत न्यायाधीश असतो. माणूस कधीच ॲग्री होत नाही ना की माझी चूक आहे, कधीच नाही. आता तुम्ही कॉलेजहून लेट गेला घरी तर कॉलेजची चूक सांगाल ना, एक तर सरांनी एक्स्ट्रा क्लास घेतले, एक तर बस पंक्चर झाली होती, असं काही कारण, असंच काहीतरी कारण सांगाल ना. सांगा ना, त्या माणसाला भेटल्यावर ऍक्सिडेंट झाला ठीक आहे, त्याच्यानंतर ऑपरेशन झालं तेही ठीक आहे, त्याच्यानंतरचा त्याचा जो पेन असतो ना तो तुम्ही कधीतरी जाणून घ्या. ऍक्सिडेंट पेशंटला भेटल्यानंतर तुम्हाला जाणवेल की किती पेन होतो, आयुष्यभराचं दुःख असतं. चूक आपली असो की दुसऱ्याची असो, सगळ्यात पहिले ना, सगळ्यात पहिले रस्त्यावर चालताना भान ठेवा की आपण रस्त्यावर आहे, आपण सार्वजनिक ठिकाणी आहे, आपण प्रायव्हेट ठिकाणी नाही आहे. म्हणजे आता भरपूरदा, आता मी सकाळी बऱ्यापैकी कॉलेजचे, आता मी इथेच क्रिकेट खेळायला येतो, बऱ्याचदा बघतो काही मुली किंवा मुलं असे ते मोबाईलमध्ये चालले, त्यानंतर तीन तीनचा ग्रुप करून चालले, मागून ट्रक येतोय, मागून बस येतोय, टू व्हीलरवाले येत आहे, ह्याच्यात धक्का लागू शकतो की नाही आपल्याला? आपली बॉडी काय स्टील बॉडी नाही, हम्म कोणी सुपर हिरो आहे का ह्याच्यात? नाही ना, सगळे ह्युमन बिंग आहे ना, आहे की नाही? मग आपल्या बॉडीला जर इंजुरी झाली तर दुःख कोणाला होणार? हा, चूक आपली होती, आणि चूक आपली नसली तरी दुःख कुणाला होणार? मग त्यासाठी काळजी कोणी घेतली पाहिजे? एवढे तर हुशार आहे तुम्ही, मग काळजी का बरं घेत नाही? खास करून जे आता हे वयच असं आहे. आता तुम्ही कॉलेजला आहात, आता तुम्ही नुकतेच म्हणजे शाळेतून बाहेर आलात, त्यामुळे त्याच्यामुळं प्रत्येकाला हे असती ओढ असती, नवनवीन गोष्टी जाणून घ्यायच्या असतात, काय असतं अट्रॅक्शन वगैरे, ह्या त्या गोष्टी, हे वयच आहे त्याचं, ह्या वयाबद्दल काही नाही. पण हे वय याचं पण आहे की ह्या वयात तुम्ही जे डिसिजन घ्याल ते तुमचं आयुष्य ठरवतील. तुम्हाला काय करायचंय, मागच्या वेळेस मी बोललो होतो ना, some go to college only for walk, some go to college only for talk, some go to college make their wife, some go to college make their life, but I go to college only for knowledge. जो नॉलेजसाठी आला इथं. आणि नॉलेजमध्ये काय, नॉलेज म्हणजे हे शिक्षण, हे शिक्षणातून हे शिक्षणातून माहीत पडतं ना तुम्हाला सगळ्यांना. आणि रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणजे बघा आपली किती हे आहे की आपल्याला तुम्हाला सांगावं लागतं की बाबा हेल्मेट घाला नाही तर तुम्ही मरसाल. पोलीस आहे म्हणून हेल्मेट घालू नका, तुमच्या स्वतःच्या जीवासाठी घाला. तुमचा स्वतःचा जीव जगायचा आहे ना, की कोण आहे ते मला जगायचं नाही असं आहे का कोणी? प्रत्येकाला जगायचं आहे ना, प्रत्येकाची अम्बिशियस आहे. कोणाचा असेल की मी बिलियनियर झालो पाहिजे, मी असं झालो पाहिजे, आता कॉलेजला आहेत म्हणजे माझ्या वडिलांना गाडी घेऊन दिली पाहिजे, मी अशी स्टाईल आणली पाहिजे, तेव्हा केस उडले पाहिजे अजय देवगण सारखे असे गॉगल विगल लावून, आहे की नाही? अरे बाबा, पण ज्यावेळेस ऍक्सिडेंट होतो ना, फुटते, हेल्मेट नसतं तर. आज मी तुमच्यासमोर उभा आहे ते फक्त हेल्मेटमुळं. माझा स्वतःचा ऍक्सिडेंट झाला, माझ्या डोक्यावर हेल्मेट होतं म्हणून मी वाचलो नाही. म्हणून ह्या बेसिक गोष्टी आहेत, हे तुम्ही त्रास म्हणून नका पाहू, आपली स्वतःची सेफ्टी म्हणून पहा. बाकी आता सीट बेल्टच्या बाबतीत, सगळ्या बाबतीत हे म्हणजे आता तुम्ही त्या दिवशी मी बोललो होतो, हायवेने गेले समजा तर हायवेने तीन पट्ट्या लावलेल्या आहेत, आहे ना, एक शेवटची पट्टी आहे. आता तुम्ही दसरखेड रोडने गेले सर, शेवटची एक पट्टी आहे ती कंटिन्यू आहे आणि मधातल्या पट्ट्या ह्या तुटक तुटक आहे. का बरं असं?
तुटक तुटक ह्याच्यामध्ये आपण ओव्हरड्राईव्ह करू शकतो आणि सरळ जे दाखवतो सरळ जायला लागतं.
हा हा ती छोटी पट्टी आहे ना, ती छोटी पट्टी जी सरळ स्ट्रेट आहे, येलो किंवा व्हाईट कलरची पट्टी असते ती स्ट्रेट आहे आणि ह्या मधातल्या तुटत तुटत आहे. तर त्याचा अर्थ हा आहे की टू व्हीलर वाल्यांनी ह्याच्या इकडं येऊ नये, टू व्हीलर वाल्यांनी फक्त त्या पांढऱ्या पट्टीतून चालावं. ती स्पेशल म्हणजे तो जो आहे ना फोर वेला, तो स्पेशल रो आहे त्या टू व्हीलरसाठी.
असं आहे. आणि तुम्ही मोस्ट ऑफ आता तुमच्यामध्ये किती, आता मला तर वाटतं प्रत्येकाकडे मोबाईल आहे, आहे ना, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, प्रत्येकाचे व्हॉट्सअप ग्रुप ग्रुप आहे, सगळं आहे, त्याच्यावर न्यूज येत राहतात, इकडे ऍक्सिडेंट झाला, हा झाला, तो झाला. जर मोस्ट ऑफ तुम्ही फोर वेला किंवा कुठेही बघाल तर ऍक्सिडेंट का बरं झाले? तुम्ही तुमच्या रस्त्यांना चालले नाही म्हणून. फोर व्हीलर टू व्हीलरवाला इकडे फोर व्हीलर फोर व्हीलरच्या किंवा ट्रकच्या लेनमध्ये आला तर त्याचा ऍक्सिडेंट होतो. तो जर आपल्या लेनला चालला तर ऍक्सिडेंट होत नाही. बोर तर नाही होत तुम्हाला?
नाही.
बोर होत असेल तर सांगा. तर ह्या गोष्टी आहेत, बेसिक बेसिक गोष्टी आहेत हे बघा. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही डोक्यात एक गोष्ट, एक शिस्त लावून घ्या स्वतःला की आपण रस्त्यावर चालतोय, आपण रस्त्यावर चालतोय हे माइंडमध्ये कंटिन्यू ठेवा. म्हणजे काय होतं, काही काही लोक विसरून जातात की ते रस्त्यावर चालताय. आता तुमचं वय तसं आहे की तुम्ही कसं, जर एखाद्या प्रती जास्त आकर्षण झालं तर माणूस सतत त्या विचारात असतो, पण त्या विचारा त्या विचाराला बाजूला ठेवून हे आपल्याला की आपण ज्याच्यासाठी एवढं आकर्षण करतो त्याच्यासाठी जगलं पाहिजे. त्याच्यामुळं रस्त्यावर चालताना कायम भान ठेवा. नाहीतर काय होतं, कानात हेडफोन आहे, चालले आपले मोबाईलवर गाणे बघत, टू व्हीलर. आता भरपूरदा ही हे ट्रेंड इथे आलाय की टू व्हीलरवर ते एका कानात इयरबड असतो आणि आपली टू व्हीलर चालली, मागचा हॉर्न देतोय, एखाद्याचं वाहन कंट्रोल होत नाही, एखादी अँब्युलन्स येते त्याला रस्ता देणं, हे आहे ना. तुम्ही उद्या भारताचे उद्याचे नागरिक आहात, तुम्ही अठरा प्लस झालेले आहे, तुम्हाला देशाचा पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री निवडण्याचा अधिकार आहे, आहे ना, ते तुमच्या मतात पॉवर आहेत ना. मग जर आपले देश कुणाचा आहे? हा माझा ना, भारत माझा देश आहे ना. तुमचं म्हणजे माझा ना, प्रत्येकाचा, म्हणून ती प्रतिज्ञा आहे ना. आपण काय म्हणतो, आपला आहे, हम्म आपल्यामध्ये हिस्से येतात, बरोबर आहे की नाही? माझं म्हटल्यावर काय, जर मोबाईल आपला आहे तर सगळे वापरू शकता, माझा म्हटलं तुम्ही वापरू शकता का? प्रतिज्ञा आहे, भारत माझा देश आहे, त्यासाठी ठेवलाय तो माझा स्पेशल शब्द, भारत माझा देश आहे. कारण की प्रत्येकाला वैयक्तिक वाटलं पाहिजे की हे माझं आहे, हे सगळं आहे, ही जी संपत्ती आहे हे माझं आहे. मग हे कॉलेज आपलं आहे की तुमचं आहे? हा, तुमचं आहे ना. मग कॉलेजची काळजी घेत चला, कॉलेज सोबत स्वतःची सुद्धा काळजी घ्या. आणि रस्त्याने ज्या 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 वेळेस चालाल त्या त्या वेळेस, आता जसं नजरीने सांगितलं की बाबा राईट साईडनं चाला, का बरं केलं ते? समोरचा जरी चुकीचा असला तर तुम्ही भान ठेवताय ना, तुम्ही साईडला होऊ शकता, तुम्ही वाचू शकता, बरोबर आहे ना? त्यासाठी हा नियम केलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीस मध्ये चौदा मर्डर होते, किती? चौदा खून आणि एकशे अठ्ठावन्न लोकांच्या डेथ ह्या ऍक्सिडेंटमुळे झाल्या होत्या. किती झालं ते? किती पट झालं? बारा पट.
म्हणजे चौदा लोक आणि एकशे अठ्ठावन्न लोक. विचार करा. मागच्या वेळेस मी डाटा सांगितला होता की भारतामध्ये दरवर्षी साडेचार लाख ऍक्सिडेंट होतात किंवा त्याच्या प्लस. आता मागच्या वर्षी साडेचार लाख ऍक्सिडेंट झाले, त्याच्यामध्ये किती लोक मेले असतील भारतामध्ये? एक लाख वीस हजार लोक एक्सपायर झाले. आणि अमेरिकेमध्ये तेवढेच ऍक्सिडेंट झाले साडेचार लाख, त्याच्यामध्ये किती लोक एक्सपायर झाले? किती झाले असतील?
कमीच झाले असतील.
पन्नास हजार. का बरं? कारण की त्यांची सेफ्टी, सेफ्टीमुळं. तुमची गाडी किती महाग आहे ते महत्वाचं नाही आहे, तुम्ही तिला नीट ठेवली की नाही, तुम्ही फॉलो करता की नाही रूल, हे महत्वाचं आहे. आणि हे सगळं तुमच्यासाठी आहे, आमच्यासाठी नाही. आम्ही जास्तीत जास्त तुमची पाचशेची किंवा हजारची पावती फाडू, दोन हजार फाईन मारू, पण तुमचा जीव वाचेल. आणि माणसाला कसं आहे, जोपर्यंत ठोकर लागत नाही, भले आम्हाला दोन शिवाय तुम्ही द्या, आमचं काय म्हणणं नाही, पण <clears throat> आम्हाला शिवाय देऊन जर तुमचं भलं होत असेल तर चांगलं आहे. कारण की एकदा जर तुम्हाला फाईन बसला तर तुम्हाला कळेल की नाही आपल्याला घालावं लागतं. म्हणजे माणसाला ही शिस्त लावायची आहे. आपण गाडीत बसलो म्हणजे हेल्मेट घालणं आणि गाडीत बसलो म्हणजे सीटबेल्ट लावणं ही शिस्त आहे. हे एकदा तुम्ही डिसिप्लिन लावलं म्हणजे आपोआप तुमचे हात गाडीत बसल्याबरोबर ते सीटबेल्टला लागतात. आपण घराच्या बाहेर निघाल्याबरोबर हेल्मेट घेऊन जातो. <clears throat> आणि सगळ्यात जास्त मेजर ऍक्सिडेंट ह्याचेच आहेत ना. आता कालच एक समृद्धीला ऍक्सिडेंट झाला, एक लेडीज एक्सपायर झाल्यात. नाही, बाकी नाही, बाकी नाही, बाकी नाही. ते त्या चालकानं पुरेशी झोप घेतली नव्हती, त्याला डुलकी लागली समृद्धी एक्सप्रेस बरोबर. असं आहे ना, ह्याच्या चुकी कुणाची आहे? ह्युमन बिंग आहे ना. नव्वद पर्सेंट ऍक्सिडेंट म्हणजे टेक्निकल ऍक्सिडेंट त्या प्रमाणात खूप कमी आहेत ह्युमन बिंगमुळं. ओव्हरस्पीड, ओव्हरस्पीड हा ह्युमन बिंग आहे की तांत्रिक आहे, टेक्निकल आहे की ह्युमन बिंग आहे?
Human being.
Overspeed,
Human being.
गाडी वेगानं चालवणं हे माणसाची चुकी आहे की तंत्रज्ञानाची चुकी आहे?
Human being.
का बरं? ऍक्सिलेटर तुमच्या हातात आहे ना, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं सगळ्यात जास्त प्रमाण ऍक्सिडेंटचं, अपघातामध्ये मरण पावणाऱ्यांचं पन्नास टक्के ऍक्सिडेंट हे ओव्हरस्पीडमुळे होतात. त्याच्यामुळं हळू चाला, शिस्तीत चाला. आपल्या गाडीला जेवढी स्पीड दिली आहे त्या स्पीड, रोडची स्पीड का बरं देतात? स्पीड लिमिट का असते रोडला, की ह्या रोडावर एवढ्या स्पीडनं चाला, तेवढ्या ह्यानं
गर्दी, तिथे गर्दी कमी असेल वाहनांची.
ट्रॅफिक ट्रॅफिक मॅनेजमेंटमुळं ह्या स्पीड आणि ह्या गोष्टी आहेत, तर ह्या सगळ्यांनी लक्षात ठेवा, कारण की देशाला तुमच्यासारख्या नागरिकांची गरज आहे. तुम्ही वाचले पाहिजे, सगळं हे केलं पाहिजे. आणि अपघातात मरण पावणं किंवा अकस्मात मृत्यू हा म्हणजे हे दुर्दैव आहे आणि हे बऱ्यापैकी आपल्या चुकांमुळे झालं तर ते खूप चुकीचं आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी नियम पाळा. नियम तुमच्यासाठी आहे. नियमांचं वाईट वाईट वाटणं हे वाईट गोष्ट आहे. आपण नियम पाळले म्हणजे आपल्याला शिस्त लागते. आता तुम्हाला कॉलेजला टायमिंग दिलेला आहे प्रत्येक पिरियडला, का बरं? त्या गोष्टी वेळेत झाल्या पाहिजे ना, नियोजन आहे ना, मग तसं नियमांचं आहे. ह्या बेसिक गोष्टी आहेत. म्हणून तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना गाड्या आहेत, घरी गाड्या चालवता, त्यांनी सगळ्यांनी प्रॉपर हेल्मेट वापरा. लायसन असल्याशिवाय इन्शुरन्स क्लेम होत नाही. सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी, तुम्ही जर नॉर्म्स हे जे सांगितलेले आहेत ना, हे दिलेले आहेत ना, हे जर फॉलो केले नाहीत तर इन्शुरन्स क्लेम होत नाही कुठल्याच गोष्टीचा. आम्ही एखादी घटना घडल्यानंतरचा अहवाल पाठवतो तर आम्हाला सगळ्यात पहिले विचारलं जाते, समोरच्यानं सीट बेल्ट लावला होता का, हेल्मेट घातलं होतं का. ह्या इथून पासून सुरुवात आहे. म्हणून आपल्या सेफ्टीसाठी, आपल्या ह्याच्यासाठी शासनाने जे नियम आपल्याला लावलेले आहेत ते सगळे पाळा. स्वतः वाचा आणि दुसऱ्यालाही वाचवा आणि काळजी घ्या स्वतःची. Thank you.
Sir
बोल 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 मित्रा.
नमस्कार मान्यवर निरीक्षक साहेब. माझा प्रश्न हा आहे की कुठेतरी गंभीर स्वरूपाचा जर अपघात झाल्यास बऱ्याच लोकांना वाटतं की त्यांना साक्षीदार बनवलं जाईल, त्यांची चौकशी करण्यात येईल आणि कुठेतरी त्याला गुंतवण्यास गुंतवणूक करून त्यांना त्रास दिला जाईल.
हा,
तर तुमचे काय मत आहे या गोष्टीवर?
असं काहीच नाही आहे, असं काहीच नाही आहे. साक्षीदार वगैरे नसतं. फक्त काय असतं, तुम्ही एखाद्याला मदत केली, सिच्युएशन काय, आता तुम्ही समजा एखादा ऍक्सिडेंट झाला, तुम्ही त्याला उचलून हे नेलं, तिथं जर त्याचे नातेवाईक वेळेवर आले किंवा तुम्ही होते तर साहजिकच तुम्हाला साधी विचारपूस होते की काय झालं बाबा, कसं झालं, काय आहे काय नाही. तुम्हाला साक्षीदारी बनवल्या जात नाही आणि काहीच नाही. हा, आणि तुम्ही जर इच्छुक असाल की बाबा हो मी सगळी घटना पाहिली नाही, मी सगळी घटना सांगतो, त्यावेळेस तुम्हाला स्वइच्छेनं साक्षीदार बनवलं जातं. असं जबरदस्ती शा पोलीस खातं कुणालाही हे करत नाही. त्याच्यामुळे दुसऱ्याला मदत करणं हे खूप चांगलं आहे. आपल्यामुळे जर एखाद्याचा जीव वाचला तर जगात ह्याच्यासारखं पुण्य कुठलंच नाही आहे. अजून काय कोणाचा प्रश्न? काय प्रश्न म्हणा, तुम्ही बोर करून राहिले सगळे. चला.